Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी शेवग्याच्या फुलांचे कुरकुरीत वडे. चला तर बघूया. 2 वाटे शेवग्याची फुलं मी इथे घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि आता आपण ही वाफवून घेणार आहोत. हे शेवग्याचे वडे बनवण्यासाठी डाळी मी भिजत घातल्या होत्या. त्याआधी मी इथं तुम्हाला दाखवते की मी ही शेवग्याची फुले वाफवून घेतलेली आहेत. चाळणीवरती खाली पाणी ठेवून आणि वरती चाळणीवर ही फुले ठेवून एक 5 मिनिट मी ही वाफवून घेतलेली आहेत. आता आपण डाळी बघणार आहोत. डाळी ज्या मी घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये चणाडाळ अर्धी वाटी, उडीद डाळ अर्धी वाटी आणि मूग डाळ 1 वाटी घेतलेली आहे आणि मी 7 ते 8 तास भिजत ठेवले होते आणि आता आपण या डाळी वाटून घेणार आहोत. पाणी सर्व काढून टाकलेलं आहे आणि डाळी आपण कोरड्याच वाटणार आहोत. त्याच्यामध्ये आपण मिरची घातलेली आहे, जिरं 1 चमचा घातलेला आहे, गरम मसाला 1 चमचा घातलेला आहे, जिरा पावडर घातलेली आहे 1 चमचा, धना पावडर घातलेला आहे 1 चमचा, हळद घातलेली आहे अर्धा चमचा, लाल तिखट घातलेला आहे 1.5 चमचा, काळी मिरी पूड घालणार आहोत अर्धा चमचा. याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालणार आहे. यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहोत आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट मी 2 चमचे घालणार आहे. जर तुमच्याकडे पेस्ट नसेल तर तुम्ही याच्यामध्ये आल्याचे तुकडे आणि लसूण पाकळ्या वापरू शकता. याच्यामध्ये पाणी न घालता आपण हे मिश्रण वाटून घेणार आहोत. जाडसरच वाटून घ्यायचं आहे, बारीक वाटायचं नाही. आणि त्यानंतर आपण पुढील कृती करणार आहोत. बघू शकता छान असं वाटून झालेलं आहे. आता ही जी आपण फुलं वाफवून घेतलेली आहेत शेवग्याची, ती याच्यामध्ये घालून घेणार आहोत. मंडळी, शेवग्याची फुले ही अत्यंत औषधी अशी आहेत, त्यामुळे ती खायलाच हवीत. याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर मी 1 वाटी घातलेली आहे आणि मी अर्धी वाटी पोह्यांचा चुरा करून घेतला होता आणि तो याच्यामध्ये घालणार आहे. आपण जे कांदे पोहे करतो त्याच्यासाठी जे पोहे वापरतो जाडे, ती अर्धी वाटी मी मिक्सरमध्ये वाटून असा चुरा केलेला आहे आणि तो याच्यामध्ये वापरलेला आहे. हे सर्व आता मिश्रण आपण एकत्र करणार आहोत.
अतिशय टेस्टी असे हे वडे लागतात. तुम्हाला कळणारही नाही की याच्यामध्ये आपण शेवग्याची फुले घातली आहेत. शेवग्याची फुले उच्च रक्तदाब ज्यांना आहे त्याच्यासाठी ही खूप औषधी आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असतात आणि हाडांच्या आरोग्यासाठीही खूप ही उपयुक्त आहेत. आता आपण हे वडे थापून घेणार आहोत आणि तळून घ्यायचे आहेत. तर मी इथं प्लास्टिकला थोडंसं तेल लावलेलं आहे आणि जेवढ्या आकाराचे वडे आपल्याला करायचे तेवढा गोळा घेऊन याच्यावरती मी आता हा थापून घेणार आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त जाड नाही अशा पद्धतीने हा वडा थापायचा आहे, म्हणजे तो आतूनही छान शिजतो. या वड्याबरोबर तुम्ही खोबऱ्याची चटणीही करू शकता. तेल मी तापवलेलं आहे, तेल तापून घेतलेलं आहे आणि गॅस मध्यम केलेला आहे. मध्यम गॅसवरच हे छान खरपूस तळून घ्यायचे आहेत. शेवग्याच्या फुलांपासून आपण अनेक रेसिपी करू शकतो. शेवग्याचं फुलांचं थालीपीठ करू शकतो, त्यानंतर शेवग्याच्या फुलांची भाजी करू शकतो, शेवग्याच्या फुलाचे पराठे करू शकतो. कुठल्याही पद्धतीने आपण या फुलांचा वापर करू शकतो. लहान मुलांनासुद्धा अशा पद्धतीने तुम्ही शेवग्याच्या फुलांचे पदार्थ करून खायला दिलेत तर त्यांनाही हे पदार्थ नक्कीच आवडतील आणि ते पुन्हा पुन्हा तुम्हाला करायला सांगतील. इतकी छान ही रेसिपी आहे. हे वडे जर तुम्हाला डीप फ्राय करायचे नसतील तर तुम्ही हे शॅलो फ्रायही करू शकता. अगदी 2 चमचे तेल तुम्ही जर तव्यावर टाकलं आणि त्याच्यावरती दोन्ही बाजूनी छान शॅलो फ्राय करून घेतलेत तरीही तुम्हाला हे वडे अतिशय छान लागतील. फक्त ज्या वेळेला तुम्ही शॅलो फ्राय कराल त्यावेळेला तुम्ही मंद गॅसवर झाकण ठेवून एक 5 मिनटं आधी शिजवून घ्या आणि मग दोन्ही बाजूनी छान खरपूस करून घ्या. मंडळी, शेवग्याची नुसती फुलेच नाहीत तर पानेही औषधे आहेत आणि या पानांपासूनही विविध पदार्थ आपल्याला करता येतात. शेवग्याच्या शेंगा तर सगळ्यांना माहिती आहेतच, कारण शेंगा आपण रोजच्या आहारात वापरतच असतो, त्याही औषधी आहेत. त्यामुळे शेवग्याची शेंगा, फुले, पाने ही आपल्या आहारात सातत्याने राहिली पाहिजेत.
शेवग्याच्या फुलांचा हा वडा छान मस्त तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर मंडळी, हा वडा तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडला तर मला कमेंटमधून नक्की कळवा. माझी ही शेवग्याच्या फुलांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.